नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जेही विद्यार्थी बी एस सी नर्सिंगमध्ये भाग घेणार आहेत, अशा विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने हा एक छोटासा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण पोस्ट करत आहोत. बी एस सी नर्सिंगची जी चॉईस फिलिंगची प्रोसेस आहे ती आजपासून सुरू होणार होती, परंतु आता संध्याकाळचे जवळपास साडेसात वाजत आहेत. अद्याप देखील जी काही सीट मॅट्रिक्स असते ती पब्लिश करण्यात आलेली नाही व जे काही ऑप्शन फॉर्म फिलअपची विंडो आहे ती देखील आणखी अवेलेबल करून देण्यात आलेली नाही. तर आपण असं साधारण गृहीत धरून चालू शकतो की आज संध्याकाळी बारा वाजेपर्यंत आपल्याला जी काही सीट मॅट्रिक्स आहे बी एस सी नर्सिंग कॉलेजेससाठी ती मिळेल व विद्यार्थी उद्यापासून चॉईस टाकू शकतात. परंतु चॉईस टाकण्या अगोदर जे काही राऊंडचे नियम आहेत ते समजून घेणं फार महत्त्वाचं आहे, कारण एक जरी चूक तुमच्या हातून झाली तर तुम्ही प्रवेश प्रक्रियेच्या बाहेर पडाल व विद्यार्थ्याला परत सी ई टीची तयारी करावी लागेल, कारण या वर्षीच्या प्रोसेसमधून तुमची एक चूक तुम्हाला बाहेर टाकू शकते. तर कशा प्रकारे राऊंडचे नियम आहेत, राऊंड वन, राऊंड टू तसेच राऊंड थ्रीपर्यंत कशा प्रकारे पार्टिसिपेट करावं ही माहिती आता आपण थोडक्यात पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हा तेरा पॉईंट बारा पॉईंट पाहू शकता. If a candidate get selected for a particular college, then the candidate is required to join that college as per the procedure. म्हणजेच जर तुम्हाला राऊंड वनमध्ये एखादं कॉलेज मिळालं तर जो काही वेळ त्यांनी कॉलेजला जॉईन करण्यासाठी दिलेला आहे त्या वेळेमध्ये जाऊन तुम्हाला जे काही कॉलेज तुम्हाला फर्स्ट राऊंडमध्ये मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन करावे लागेल. In case he or she does not join the college, he or she will not be eligible for subsequent admission process of M H Nursing C E T दोन हजार पंचवीस. जर राऊंड वनमध्ये मिळालेलं कॉलेज काही कारणास्तव तुम्ही जॉईन नाही केलं, त्या कॉलेजला ॲडमिशनसाठी जर तुम्ही नाही गेले तर तुम्ही पुढील प्रवेश प्रक्रियेमधून बाहेर पडाल व तुम्हाला यावर्षी बी एस सी नर्सिंग प्रोसेसच्या पुढील राऊंडमध्ये भाग घेता येणार नाही. त्यानंतर जर आपण खालील पॉईंटचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी हा पॉईंट पाहू शकता, तेरा पॉईंट तेरा. It is made clear that even if a candidate to whom a seat has been allotted in the first round or any further C A P round want a betterment of his or her choice, such a candidate must initially accept the allotment and join the college. तर याचा अर्थ असा आहे, जी काही तुम्हाला फर्स्ट राऊंडमध्ये सीट मिळेल किंवा कॉलेज मिळेल त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला ॲडमिशन करावं लागेल. जर तुम्हाला बेटरमेंट म्हणजेच दुसऱ्या तिसऱ्या राऊंडसाठी जायचं असेल तरीसुद्धा तुम्हाला फर्स्ट राऊंडमध्ये जे कॉलेज मिळालं आहे त्या ठिकाणी जाऊन पूर्ण ॲडमिशन प्रक्रिया करावी लागेल व त्या ठिकाणी तुमचे जे काही ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत, फीस पेमेंट आहे, जे काही ते डी डी सांगतील त्या अमाऊंटचा डी डी देऊन फर्स्ट राऊंडमध्ये जे कॉलेज मिळालं आहे त्या ठिकाणी तुम्हाला जॉईनिंग करावं लागेल, तरच तुम्ही बेटरमेंटसाठी व पुढील राऊंडसाठी पात्र असाल. जर तुम्ही राऊंड वनमध्ये मिळालेली सीट काही कारणास्तव नाही घेतली तर तुम्ही बेटरमेंटसाठी व यापुढे जे काही राऊंड वन, राऊंड टू आणि राऊंड थ्री होणार आहेत त्यासाठी पात्र नसाल. बी एस सी नर्सिंगचे नियम एम बी बी एस आणि बी डी एसच्या प्रोसेसपेक्षा फार वेगळे आहेत, कारण या ठिकाणी Free Exit नाही. जे काही कॉलेज तुम्हाला फर्स्ट राऊंडमध्ये मिळेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला कंपल्सरी ते कॉलेज जॉईन करावं लागेल. जर तुम्ही ते कॉलेज जॉईन नाही केलं तर तुम्ही राऊंडच्या प्रवेश प्रक्रियेमधून बाहेर पडाल व तुम्हाला यावर्षी कोणत्याच प्रकारचं ॲडमिशन मिळणार नाही. त्यामुळे ऑप्शन फॉर्म टाकताना काळजीपूर्वक ऑप्शन फॉर्म फिलअप करणं फार महत्त्वाचं आहे व जे काही कॉलेज तुम्हाला राऊंड वनमध्ये मिळेल त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला प्रवेश कंपल्सरी करावाच लागेल. जर बेटरमेंटसाठी जायचं असेल तर रिटेन्शन फॉर्म आपण भरून द्यायचा नाही. जी काही ॲडमिशनची प्रोसेस आहे ती करून घ्यायची व नंतर आपण सेकंड राऊंडसाठी बेटरमेंटमध्ये जाऊ शकतो. सेकंड राऊंडचे नियम देखील याचप्रमाणे आहेत. जर तुमचं बेटरमेंट झालं तर त्या ठिकाणी तुम्हाला परत कंपल्सरी जाऊन ॲडमिशन करावं लागेल. तर अशा प्रकारे हे राऊंड वन, राऊंड टू आणि राऊंड थ्रीचे नियम आहेत. ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळेल अशा विद्यार्थ्यांना राऊंड वनची जी काही जागा आहे किंवा कॉलेज आहे ते कंपल्सरी जॉईन करायचं असेल. या ठिकाणी Free Exit नसल्यामुळे जी काही कॉलेजेसची निवड आहे ती फार काळजीपूर्वक करावी लागते, कारण जर तुम्हाला खूप दूरचे कॉलेज मिळालं तर ट्रॅव्हलिंगमध्येच तुमचे एक ते दोन दिवस जातात. जर तुम्ही अपग्रेडेशनसाठी गेलात तर जे काही कॉलेज तुम्हाला फर्स्ट राऊंडमध्ये मिळालं आहे त्या कॉलेजला तुम्हाला परत जावं लागतं. त्या ठिकाणी जे काही डॉक्युमेंट डी डी दिलेला आहे तो तुम्हाला परत घेऊन यावा लागतो व जे अपग्रेड होऊन कॉलेज मिळालं आहे त्या कॉलेजला परत जॉईनिंगसाठी जावं लागतं. यामध्ये म्हणजेच ट्रॅव्हलिंगमध्येच विद्यार्थ्याचे दोन ते तीन दिवस जातात. त्यामुळे जवळपासचे कॉलेज निवडणं व तुम्हाला जे सुटेबल कॉलेज आहेत अशा कॉलेजची निवड करणं बी एस सी नर्सिंगमध्ये फार महत्त्वाचं आहे.
व जे कॉलेज तुम्हाला पाहिजेच आहे अशाच कॉलेजची निवड आपण या प्रोसेसमध्ये केली पाहिजे, जेणेकरून जर ते कॉलेज तुम्हाला मिळालं तरीसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी जाण्यासाठी कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. अशा पद्धतीने आपण बी एस सी नर्सिंग कॉलेजेसची चॉईस फिल केली पाहिजे.